ए थांब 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 थांब, ए बाजूला थांब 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 थांब. ए धनंजय, हे के पैसे.
अरे परशा, तू अचानक कसं काय आलास?
अच्छा. अरे त्याचं काय झालं, कमळीच्या बापानं अचानक नोकरीवर लात मारली म्हणून अचानक आलो.
अच्छा अच्छा, आणि ते लोकनाट्य काय लिहितो त्याचं काय आलं?
आधी उदरनाट्य मग लोकनाट्य. अरे पोटा पाण्यासाठी नोकरी नको का शोधायला?
अच्छा, म्हणून तिकडे आलास काय?
मग
राहायची सोय
आता हे काय विचारणं झालं? तुझ्याशिवाय दुसरीकडे राहीन का मी?
झालं झालं, म्हणजे मेलो मी. मेलो का मेलो?
तू का मेला?
या घराचा मालक नंबरी आहे. आपला सुद्या माहिती ना, सुद्या, त्याला इकडे राहायला दिलेलं नाही, चोरून ठेवला त्याला मी घरात.
मग हा.
आणि आता तू आलास, झालं की नाही वांदे? आहेत की नाही वांदे?
अरे घाबरतोस कशाला? कोल्हापुरात असताना एवढ्या शेंड्या लावल्या, त्यात आणखीन एका शेंडीची भर.
तुझं काय जातंय बोलायला? माझी हजामत कर इकडे तो.
मी आलोय ना.
हळू
हळू हळू हळू हळू हळू हळू हळू.
मागून ये गपचूप.
हा
पटकन ये, पटकन.
अरे परशा तू?
ओरडू नकोस. हा पण नोकरी शोधायला आला इकडे.
अरे पण त्या टकल्याचं काय?
त्याला मारगोळी दे, गनिमी काव्याला लढायचं. आपण सुध्याच्या वेळेला
हा हा सुद्या, ए उठव ना त्याला.
कशाला त्याने बडबडायला, मग उद्या सकाळी कळेल त्याला.
हो.
आला परशा, त्या छबुरावानं तुझं प्रकरण प्रत्यक्ष बघितल्यावर अजून दुसरं काय होणार होतं?
असा राग आला होता, वाटलं उचलावं आणि नदीत फेकून द्यावं साल्याला.
अरे पण आधी त्यांनीच तुला फेकलं ना.
हो
ए आता नोकरी शोधायला लाग ताबडतोब.
ते करणारच आहे, पण पैशाची गरज आहे.
हा
20 रुपये दे ना जरा.
मी 20 रुपये देऊ? <laughs> माझं पाकिट एकदम साफ आहे.
अरे हा धनंजय कमावताय ना.
कमावत असलं तरी आता गमावत आहे. सगळा पगार मी केव्हाच गमावलाय.
थोडे तरी दे ना, 2.5 रुपये तरी दे.
5 रुपये सुद्धा मिळणार नाहीत, मिळणार नाहीत, मिळणार.
नाही बाकी. ठीक आहे ठीक आहे.
सावकाश बोल नको.
हा, तर मी काय म्हणत होतो, अरे वा वा, हा तिसरा माणूस कोण आहे?
पेपर तयार आहे तुमचा, पेपर तयार आहे. कोण?
कोण काय?
हा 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 शंतनूचा मित्र आहे.
हा शंतनूचा मित्र आहे.
पहाटे तिथं अभ्यासाला आलाय.
हा हा
काय पहाटे केलेला अभ्यास चांगला लक्षात राहतो असं म्हणतात.
हा हा.
तुम्ही केला होता काय कधी अभ्यास?
काय
नाही.
काय हो, तुम्ही तिघे राहता इथे?
हा ठीक आहे जण.
चार कब्बशा कशा?
4
हम्म हम्म
2 कप चहा मला लागतो दररोज सकाळी, 2 कप चहा लागतो.
हा. होय काय? तुमचं म्हणजे आमच्या मंडळींसारखंच आहे म्हणायचं.
तुमच्या मंडळीचं असंच आहे.
हा, हा.
इलाज आहे ना त्याला, इलाजच नाही.
हो.
धनंजय माने इथेच राहतात का? ठक ठक.
अरे परशुराम, परशुराम, अरे ये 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 परशुराम, ये ये, अगदी वेळेवर आला.
परशुराम
ये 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 ना, ये. हा माझा मित्र. मी तुम्हाला म्हटलं नव्हतं तो इस्रायलला जाणार आहे, तोच हा.
अरे वा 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 वा.
इस्रायल.
इस्रायलला, इस्रायलला.
हा हा, इस्रायलला, इस्रायलला जाणार आहे. कशाला जाणार आहे रे?
मी तुला सांगितलं नव्हतं त्या डायबिटीसच्या औषधाबद्दल?
हा.
तेव्हा तुम्हाला काय म्हणालास की त्याला 50 रुपये नाही 70 रुपये पडतील, 70 रुपये.
हा हा, म्हणालो होतो तेच न्यायला आलोय.
<laughs> म्हणालास ना, तेच घ्यायला आला.
अच्छा अच्छा,
औषध घेणार ना तुम्ही?
आणायचंय तर?
आणायचंय ना?
हो, ऐकलं मी ते.
70 रुपये म्हणतोय.
हे घ्या 20 रुपये आणखी, लक्षात ठेवून घेऊन या औषध.
तुम्ही काय काळजी करू नका, औषध आणतो तो, वाट बघा.
हा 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 हा, बरं आहे, येतो परशुराम.
आणणार ना तो म्हणजे काय? अरे वा, <laughs> हे घे 20 रुपये.
हो, या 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 या. ते इस्रायलचं काय?
तुला काय करायचंय? 20 रुपये घे.
मला काय करायचंय? 20 रुपये मिळाले, इस्रायल गेलं बोंबलत.